दिदू, ए गुडिया, तू कोणाला सांगून वरती गेली होती? अगं श्राव्या दीदीच्या घरी, पण श्राव्या दीदी घरीच नाहीये ना, तू कसं काय वर गेली होती एकटी? अगं पण आईला घेऊन जायचं ना. जाणार का तू दीदी? तू परत जाणार का? जाणार का? एकटी जाणार का तू परत? नाही जाणार ना? हा ठीक आहे, फक्त आई बाबांसोबत जायचं. हा, आई बाबासोबत जायचं फक्त. हा, तू एकटी जाणार का? तू एकटी जाणार का परत? ठीक आहे, ठीक आहे, कळलं? ओके ओके. लाड कर चल दादू.
करला.
आणि दीदीचा, दीदीचा लाड कर,
दीदीचा. दीदी इकडे चल, दीदी इकडे चल.
दीदीचा लाड कर ना.
थांब थांब, इकडे थांब थांब. दीदी इकडे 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 इकडे.
अगं लाड करतोय दादा. दिदू, दादा लाड करतोय ना तुझा, लाड करू देत ना दादू. लाड कर दीदीचा, लाड कर दीदीचा, चल लाड कर दीदीचा, कर लाड, करू दे ना लाड, करून नाही दे. ऐ ग,
दीदू करू दे ना.
बोल हाय हाय दादू, हाय बोल, हाय बोल ना. अरे हाय बोल की, हाय. फ्लँकीस दे, एक फ्लँकीस दे चल. दीदी तू फ्लँकीस दे चल, फ्लँकीस दे.
आज हा दे. कुठे चालली तू? अगं पण चालली कुठे? कोणाबरोबर चालली? आ, बाबा बरोबर चालली. कोण कोण चाललंय? दादा दीदी आणि दादा दीदी आणि अजून कोण? दादा दीदी जाणार का? जाणार, ठीक आहे. मग मी बाय बाय करू तुला? आई नको येऊ देत का? आई नाही येत मग, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे का? नको ना, येऊ देत ना आईला. हो बोल हो. ओ कुठे चालली पण तू? शॉपिंग करायला. शॉपिंग करायला चाललो म्हणून आम्ही. बोल बोल. <laughs> शॉपिंग करायला चला. आणि आता तू कुठे चालला? कुठे चालला सांग. दादा फर्स्ट आहे का दीदी फर्स्ट आहे? दीदी फर्स्ट आहे का दादू फर्स्ट आहे सांग. दादू फर्स्ट आहे.
चला दादू, पीपीपला कोण फसते? जितू फसते ना पीपीपला? कोण फसते दादू? बनाना, हो बनाना आणायचं ना. मामा पिझ्झा.
जा मग मग घे पिऊन तू पण. दीदीचं झाल्यावर तू. त्याला चावी पाहिजे. तू कुठे चालला दादू? कुठे चालला तू?
हा मग पी दे इकडं, मामाची ऑर्डर दे ना.
सँडल दीदी, एक सँडल कुठे गेला तुझा?
चूज मम्मी बाजू गुडिया.
हाय हॅलो नमस्कार, चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला. चला बाय बाय करा, बाय बाय. बाहेर जायचे पिपी. चला आम्हाला घाई झालेली आहे, आम्ही जाऊन येतो पटकन. हाय सगळ्यांना. तर बराच वेळ झाला आम्ही आलेलो आहे शॉपिंग करून, पण कारण तेच की तिथे व्हिडिओ करता नाही आला. करता नाही आला म्हणजे चिकू चेरी आमच्याबरोबर असल्यामुळे दोघे ॲक्च्युली कुठेही असो, कुठेही जर गेलो तर ते असल्यामुळे आम्हाला काय ते व्हिडिओ वगैरे काय घेता येत नाही, कारण त्यांना पाहावं लागतं, ते खूप त्रास देतात बाहेर गेल्यावर.
आणि त्यामुळं काय व्हिडिओ काढता आला नाही. पण ठीक आहे, चला शॉपिंग झालेली आहे, घेतलं आहे. पण चिकू चेरी आले, आल्यानंतर मग त्यांना खाऊ घातलं आणि मग झोपी लावलं. चला म्हटलं तुमच्याशी आता शेअर करावं काय शॉपिंग केली आहे. एक मिनिट मी दाखवते हां. हे पहा, हे घेतलेली आहे चेन. कोणासाठी? चिकू चेरीचा दादा आहे विराज दादा, त्याचा बड्डे होता. ॲक्च्युली आम्हाला जाता नाही आलं गावाला असल्यामुळे. तर म्हटलं चला बड्डेला काहीतरी गिफ्ट घ्यायचंच होतं, पण काय घेऊ हे कळत नव्हतं. तर म्हटलं घेऊन ठेवूयात. आता तो चिकू चेरीच्या बड्डेला येईल कदाचित, तर पाहूयात त्याच्याजवळ देईल तो आला तर कदाचित येईलच, आणि नसेल तर कोणी येईलच, तर मग त्यांच्याजवळ मी पाठवून देईल की तो आला तर त्याच्याकडे देईल मी, असं आहे. त्याला आवडेल की नाही माहिती नाही, पण घेतलं मी, मला जे वाटेल ते तसं मी घेतलं आहे.